नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वर्षातून चार नवरात्री साजऱ्या केल्या जातात. त्यातल्या दोन नवरात्री गुप्त नवरात्री म्हणून ओळखल्या जातात, तर एक चैत्र नवरात्री आणि एक शारदीय नवरात्री म्हणून ओळखली जाते. मात्र यासोबतच अजून एक नवरात्र साजरे केले जाते आणि ते म्हणजे शाकंभरी नवरात्र. दरवर्षी डिसेंबर जानेवारीमध्ये शाकंभरी नवरात्र मोठ्या भक्तिभावाने साजरे होते. यंदा देखील लवकरच शाकंभरी नवरात्र सुरू होत आहे, तर त्याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि ही माहिती आवडली तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. दोन हजार पंचवीसमध्ये शाकंभरी नवरात्री अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होत असून तीन जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी समाप्त होणार आहे. या नवरात्रीमध्ये देवी शाकंभरीची पूजा केली जाते. हा उत्सव पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमीपासून सुरू होऊन पौर्णिमेला संपतो. शाकंभरी हे पार्वतीचे रूप आहे. पौष महिन्यातील पौर्णिमा या दिवशी शाकंभरी देवीने हा अवतार घेतला होता, म्हणूनच या दिवसाला शाकंभरी जयंती साजरी केली जाते. शाकंभरी देवी ही निसर्गाची देवी मानली जाते, जी तिच्या भक्तांना अन्न, पाणी, फळे आणि फुले प्रदान करते. शाकंभरी या नावाचा अर्थ भाजीपाला आणि अन्न पिकवणारी असा होतो. दुर्गम नावाच्या राक्षसाचा वध करून देवीने पृथ्वीवर हिरवाई आणि जीवन परत आणले. शाकंभरी देवी शाकाहार आणि हरित ऊर्जेची प्रमुख देवता मानली जाते. शाकंभरीलाच वनशंकरी म्हणजेच वनात राहणारी देवी असेही म्हणतात. दक्षिण भारतात शाकंभरी मातेला बनशंकरी देवी म्हणूनही ओळखले जाते. बनशंकरी देवी ही अनेकांची कुलदैवता देखील आहे. अशी आख्यायिका आहे की जेव्हा अनेक वर्षाचा मोठा दुष्काळ पडला होता तेव्हा ऋषीमुनींनी आणि देवांनी जगदंबेची प्रार्थना केली. त्यावेळी जगदंबेने प्रकट होऊन स्वतःच्या शरीरातून शाकभाज्या निर्माण करून जगाचे पोषण केले. म्हणूनच तिला शाकंभरी असे नाव मिळाले. शाकंभरी नवरात्रीमध्ये देवीला भाज्यांचे अलंकार करून सजवले जाते. तिचा विविध भाज्यांचा वापर करून शृंगार केला जातो. आता आपण शाकंभरी पौर्णिमा पूजाविधी याबद्दल माहिती पाहूया. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. प्रथम गणेशाची आराधना करावी. नंतर माता शाकंभरीचे ध्यान करावे. त्यानंतर पाटावर लाल कपडा घालून आईची मूर्ती किंवा चित्र ठेवावे आणि ताजी फळे व हंगामी भाज्या आईभोवती ठेवाव्यात, म्हणजेच देवीच्या मूर्तीच्या शेजारी ठेवाव्यात. गंगाजल शिंपडून देवीची पूजा करावी. तिच्या प्रसादात खीरपुरी, फळे, वनस्पती, भाज्या, साखर मिठाई, सुकामेवा यांचा समावेश करावा. मातेची पूजा आणि नियम पाळल्यास व्यक्तीचे सर्व संकटे दूर होतात.
आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. शाकंभरी देवीची अनेक प्रमुख मंदिरे भारतात आहेत. यामध्ये राजस्थानचे शाकंभरी शक्तिपीठ, उत्तर प्रदेशातील सहारनपूर येथील शाकंभरी मंदिर आणि मध्य प्रदेश व महाराष्ट्रातील अनेक मंदिरे प्रसिद्ध आहेत. पौष पौर्णिमेच्या दिवशी या मंदिरामध्ये विशेष पूजा आणि भंडारा केला जातो. शाकंभरी पौर्णिमेला चालू हंगामात पिकणाऱ्या साठ प्रकारच्या भाज्यांचा नैवेद्य देवीला दाखवण्याची परंपरा आहे. हे नैवेद्य सूर्योदयापूर्वी दाखवले जातात. राज्यभरातील अनेक मंदिरांमध्ये देवीला हे नैवेद्य अर्पण केले जातात. शाकंभरी देवीची कथा देखील प्रसिद्ध आहे. ती अशी की पृथ्वीवर एक राक्षस राज्य करीत होता. त्याचे नाव दुर्गमासूर. तो अत्यंत बलवान आणि पराक्रमी होता. दुर्गमासूर देवांचा, मानवांचा, ऋषीमुनींचा फार द्वेष करीत असे. दुर्गमासुराने दृष्टनीतीचा अवलंब करण्यासाठी ब्रह्मदेवांना प्रसन्न करवण्याचे ठरवले आणि तीव्र तप करू लागला. त्याच्या तपस्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्याच्यासमोर प्रकट होऊन म्हणाले की मी प्रसन्न झालो आहे, तू वर माग. त्यावर असुर हात जोडून म्हणाला, देवा, संपूर्ण वेदांचे ज्ञान माझ्याकडेच असावे. संपूर्ण मंत्रशक्ती ज्ञानासह माझ्या हातात यावी. देवतांना मी पराभूत करावे. ब्रह्मदेवांनी राक्षसाची धूर्तता जाणली. ते हसले आणि म्हणाले, तथास्तु. ब्रह्मदेवांचा एकच शब्द तथास्तु, पण या एका शब्दाने या संपूर्ण सृष्टीमध्ये भयानक विनाशकारी शक्ती निर्माण केली. देव, मानव आणि ऋषी यांच्या जीवनाला आधार देणारे, मनाला चैतन्य देणारे संपूर्ण वेदज्ञान त्यांच्यापासून निघाले आणि दुर्गमासुराकडे आले. ओजस्वी मंत्रशक्ती सामर्थ्यासह निघाली आणि असुरामध्ये प्रविष्ट झाली. त्यामुळे सृष्टीमधील चैतन्य संपले, सामर्थ्य लोप पावले. देव, मानव आणि ऋषीमुनी तेजोहीन झाले, शक्तिहीन झाले. वरदानामुळे शक्तिसंपन्न बनलेला दुर्गमासूर हाहाकार करीत आला आणि त्याने सर्वांचा पराभव केला. संपूर्ण जगावर अन्यायाची, असत्याची सत्ता सुरू झाली. दुर्गमासूर उन्मत्त बनला. मानवांच्या हत्याकांडाचे भयानक पर्व सुरू झाले. अखेर सर्व देव, ऋषी आणि मानव अरण्याकडे धावले आणि गहन अरण्यातील खोल गुहेत जाऊन लपले. उंच उंच पर्वतांच्या मध्ये दडलेल्या गुहेकडे असुरांचे लक्ष गेले नाही. बाहेरील जगात क्रूर राक्षसांचे थैमान चालू होते. इकडे गुहेच्या आत जीवनाचे नवे पर्व उदयाला आले. सर्व देव, ऋषी जगन्मातेला शरण गेले. आदिमाता महादेवीची उपासना चालू केली. सर्वांच्या समोर भगवती प्रकट झाली. कसे होते तिचे रूप? आगळे वेगळे.
आणि भव्य सृष्टीमधील उंच उंच पर्वत, डोंगर, हिरवीगार झाडे झुडपे, नाना रंगी फुले, पाने, डौलदार फळे या सर्वांची मिळून देवी तयार झाली. रूप विविध रंगी पण तेजस्वी. जिकडे पाहावे तिकडे देवीचे तेजस्वी डोळे दिसत होते. सर्वजण तिला शताक्षी म्हणू लागले. देवीच्या शंभर नेत्रांमधून कृपामृताचा वर्षाव होऊ लागला. या वर्षावामुळे सर्वजण उल्हासित झाले. नवे जीवन मिळाले. देवीने अनेक प्रकारच्या भाज्या, फळफळावळ आणि अन्न तयार केले. अनेक रुचकर पदार्थ तयार केले. आईच्या मायेने सर्वांना पोटभर खाऊ घातले, सर्वांना तृप्त केले आणि म्हणूनच या देवीला सर्वजण शाकंभरी देवी असे म्हणू लागले. आज आपण माता शाकंभरीच्या त्या रूपाचे दर्शन घेतले जिने दुष्काळात अन्न दिले, अंधारात आशा दिली आणि सृष्टीला पुन्हा हिरवेपण दिले. मातेची ही कथा आपल्यालाही एक गोष्ट शिकवते, ती म्हणजे निसर्गाचा सन्मान केला तर निसर्गही आपली काळजी घेतो. तर मंडळी, जर ही कथा ऐकून तुमच्या मनात भक्तीची एकतरी भावना जागी झाली असेल तर या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. ते मातेच्या चरणी अर्पण झालेलं एक छोटंसं पुष्प समजा. ही माहिती तुमच्या कुटुंबियांपर्यंत, मित्रांपर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण भक्ती वाटली की ती वाढते. आणि अशाच धार्मिक, पौराणिक आणि श्रद्धेने भरलेल्या कथा तुम्हाला ऐकायला मिळाव्यात यासाठी आपल्या Avirat pravah या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्या गावात किंवा घरात शाकंभरी देवीची पूजा कशी केली जाते किंवा तुमचा अनुभव काय आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहा. माता शाकंभरीच्या भक्तांशी आपुलकीने जोडले जाऊया. तर मंडळी, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.